Audio Jungle.
विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर. आज मुंबईतून शिर्डी पदयात्रा निघाली आहे. श्रद्धा सबुरी पालखी 31वा वर्ष आहे त्यांचा आणि पालखीचे प्रमुख आणि अध्यक्ष मार्गदर्शन आधारस्तंभ प्रमोद सावंत जे आहे ते थोडे आपल्याला सांगतील पालखीचा अनुभव.
आज मुंबईतनं रामनवमी उत्सवासाठी अनेक पालख्या शिर्डीच्या दिशेने कूच करत आहे. त्याचमध्ये श्रद्धा सबुरी सेवा मंडळ एक छोटंसं ही संस्था ही शिर्डीत रामनवमी उत्सव साजरा करण्यात येत आहे. श्रद्धा सबुरी सेवा मंडळाचं हे 31वा वर्ष आहे आणि ही 31 वर्ष बाबांच्या कृपा आशीर्वादाने सद्गुरू साईनाथांनी पुरं करून घेतली, त्याबद्दल मी साईबाबांचा ऋणी आहे. जय साईनाथ.
तसंच आपल्या पालखीचे उपक्रम काय काय असतात?
या पालखीमधनं आपण समाज उपयोगी कार्यक्रम बऱ्यापैकी करत असतो. फळं वाटप म्हणा, गरीब विद्यार्थ्यांना शाळेतला गणवेश म्हणा, पुस्तकं, वह्या, त्याचबरोबर अनाथ आश्रमामध्ये मंडळाच्या वतीने सर्व प्रकारची जी काही मदत असते ते उपक्रम राबवण्याचे कार्यक्रम श्रद्धा सबुरी सेवा मंडळ करत असते.
आणि आता किती पदयात्री चालत आहे पालखीमध्ये?
मुंबई ते शिर्डी या पदयात्रेत आमच्या 350 ते 400 साई भक्त रामनवमी उत्सवासाठी शिर्डीत दाखल होत आहेत.
आणि आता हॉल्ट कुठे आहे तुमचा?
आजचा हॉल्ट जो आहे तो आम्हाला ठाणा परबवाडी येथे साई मंदिरात मुक्कामी रात्रीच्या मुक्कामासाठी थांबला आहे.
तसेच मंडळाचे कार्यकर्ते आहे आणि पदयात्री आहे मयेकर म्हणून, ते थोडे आपल्याला अनुभव सांगतील त्यांचा.
नमस्कार. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आज आपला श्री श्रद्धा सबुरी सेवा मंडळाच्या पालखीचा 31वा वर्ष आहे. आपण 31वा वर्षात पदार्पण आज साजरा करतो आहे. श्रद्धा सबुरीबद्दल एक सांगायचं झालं ते एक मानाची आणि शिस्तीची पालखी म्हणून तिची ओळख आहे. या पालखीत बरे हजारो भक्त नाही चालत, 100-500 चालतात. म्हणजे 100-500 चालतात तो प्रत्येक भक्त मनात एक भक्तिभाव ठेवून साईबाबाचं नामस्मरण घेऊन आणि मनात एखादी काहीतरी इच्छा घेऊन साईबाबाला खांद्यावर घेऊन मुंबईपासून शिर्डीपर्यंत त्याच भक्तिभावाने त्याच जोशाने चालत असतो. श्रद्धा सबुरीमध्ये ही एक खास बात आहे. दुसरी गोष्ट, आता मला श्रद्धा सबुरीला 31वं वर्ष आहे, मला 17वं वर्ष या पालखीमध्ये चालतो आहे. सुरुवातीला मी एक मस्ती म्हणून पालखी सुरू केली होती की लोकं चालतात आपले म्हणून, पण पालखीचा अनुभव असा आहे, बाबांचा अनुभव तुम्हाला पहिल्याच वर्षी येतो आणि मग तुम्ही पालखीच्या ह्या वारकरी पंथामध्ये तुम्ही वाहून जाता. तसा मी वाहिलेला एक भक्त आहे.
साईबाबांची प्रचिती तुम्हाला प्रत्येक वळणावळणावर येते. मुंबईपासून शिर्डीपर्यंत चालणं काय खायचं काम नाही आहे. आपल्याला वाटते की आरामशीर चालतात, मजा मस्ती करत चालतात, पण तसं नसते. खरोखर कठीण प्रवास आहे. कित्येक पादयात्री अनवाणी चालतात, पायाला फोड येतात तरीही चालतात. ती सर्व शक्ती एक दैवी शक्ती जी आहे ती साधारण माणसाला येत नाही, ती बाबा त्या भक्तगणांना येतो आणि त्या भक्तीच्या जोरावर भक्त मुंबईपासून शिर्डीपर्यंत पोचतो आणि सुखरूप घरी जातो. घरी गेल्यानंतर पण त्या सर्व कुटुंबावर बाबांची 24 तास, दिवसाचे 24 तास बाबा त्याच्यासोबत असतात. जेव्हा तुम्ही कधी अडचणीत बाबांना स्मरण कराल, बाबा तुम्हाला नेहमी उभे राहतील. सगळ्या भक्तगणांना एकच विनंती आहे की बाबांनी सांगितलं आहे, जो जो मजे भजे जैसा जैसा पावे, तर त्या बिरुदाप्रमाणे जो भक्त साईबाबाचरणी विलीन झाला, बाबा त्याच्या पाठी अखंड उभे राहतात. एवढंच सांगून मी दोन शब्द संपवतो. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
तसेच आपण ठाणामध्ये मेंटल हॉस्पिटल इथं आपल्या पालखीचं प्रस्थान आहे. आज साईबाबांचा इथं पालखीचा सोहळा चांगल्या रीतीने झाला आणि पदयात्री सगळे इथं दर्शन घेत आहे लाईनीतून.